पाचव्या आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचे राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झालेले आहेत आणि या पुरस्कारामधले दोन मानकरी सध्या आपल्यासोबत आहेत. त्यामध्ये एक आहेत प्राध्यापक अ, श्री शिवाजीराव बंडगर सर आणि दुसरे आहेत माननीय श्री रामचंद्र खांडेकर सर. या दोघांनाही या ठिकाणी पाचव्या आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचे मानाचे अत्यंत प्रतिष्ठेचे राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झालेले आहेत, जाहीर झालेले आहेत. आपण त्यांची या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया जी आहे ती या ठिकाणी जाणून घेऊयात. सर, आदिवासी धनगर साहित्य संमेलनाच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी राज्यस्तरीय पुरस्कार जो आहे तो घोषित झालेला आहे. अ, या संदर्भातली आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल आनंद वाटतो आहे, कारण आपण सामाजिक कार्यामध्ये सातत्यानं सक्रिय राहतो आणि त्या माध्यमातनं एखाद्या अशा आदिवासी धनगर साहित्य संमेलनासारख्या व्यासपीठावरून जर सन्मान होत असेल तर कोणालाही आनंदच होणार.
तुमच्या कार्याची योग्य दखल आत्तापर्यंत घेतली गेली नव्हती, पण साहित्य संमेलनाच्या निमित्ताने या ठिकाणी हे दखल घेण्यात आलेले आहे.
बरोबर आहे. डॉक्टर अभिमन्यू टकले साहेब संस्था संस्थापक अध्यक्ष, ते करमाळा तालुक्यातलेच आहेत आणि सातत्यानं त्यांचा आमचा म्हणजे आमच्या कार्याची ओळख त्यांना असल्यामुळं त्यांनी त्यांच्या ह्या पुरस्कारासाठी निवड करणाऱ्या समितीच्या समोर कदाचित आमचं नाव सुचवलं असेल आणि त्यांनी शिक्कामोर्तब केलं असेल, त्यामुळं आम्हाला निश्चितच आनंद वाटतो.
साहित्य संमेलनासारख्या एका सर्वात मोठ्या विचारपीठावरून हा तुमचा सन्मान होणार आहे, त्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
काय समाधान आहेच. हां, आणि आणखी जोमानं काम करण्यासाठी हा पुरस्कार आम्हाला पाठीवरती हात टाकून लढ म्हणा म्हणण्यापेक्षा पाठबळच देणार आहे, शाबासकी देणार आहे. आणि आता ह्या मुळामध्ये ही जी संकल्पना आहे डॉक्टरांनी काढलेली किंवा तुम्ही त्या पहिल्या अधिवेशनामध्ये सूत्रसंचालन तुम्ही स्वतः केलेलं तुम्हाला आठवतंय, तर ही तुम्ही जी मुहूर्तमेढ रोवली सगळ्यांनी मिळून, त्याच्यामध्ये मूळचा उद्देश असा होता की आदिवासी नावच दिलं आपण आदिवासी धनगर साहित्य संमेलन, की धनगर समाज हा मूळ आदिवासी आहे आणि त्याला आदिवासींच्या सवलती मिळायला पाहिजेत. ही जी आपली संकल्पना आहे तीच ह्या साहित्य संमेलनातून लोकांच्या समोर, जनतेसमोर आणायची. ही जी तुमची भूमिका आहे ती येत राहिलेली भूमिका लोकांसमोर आलेली आहे की त्याच्यामध्ये जी काही आपली भिन्न संस्कृती, अलग संस्कृती आहे, देवदेवता वेगळ्या आहेत किंवा धनगर समाजाचं संपूर्ण जीवन जे आहे ते कशा पद्धतीनं आहे, दऱ्याखोऱ्यामध्ये ही लोकं राहतात, पाऊस पाण्याचा दिवस कसं काढतात, तुम्ही अनेकदा त्या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या मेंढपाळांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. तर हा जो समाजाचा प्रश्न आहे गंभीर, अनुसूचित जमातीचं आरक्षण घटनेमध्ये असताना देखील सरकार असू द्या किंवा सरकारमधले पक्ष असू द्या याच्याकडं कानाडोळा करत आलेले आहेत, करत आहेत. आणि मग हे आदिवासी साहित्य संमेलन जे आहे ह्याचा पुरस्कार करतं आहे की धनगर समाजाचं जे हे जे आदिवासींचं जे हा आरक्षण आहे त्याचा पुरस्कार करते की ही मूळचे आदिवासी आहेत, ही ह्यांना ध आरक्षण अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळालं पाहिजे. आणि ही पाच वर्षापासून ही जी तुमची मोहीम सुरू आहे त्यामुळं आणखी प्रकर्षानं हा लोक सम प्रश्न लोकांच्या समोर आलेला आहे आणि अशा व्यासपीठावर आम्हाला तिथं बोलवून सन्मान केला जातो. आम्ही पण त्या चळवळीचे घटक आहोत, आम्हाला निश्चित आनंद वाटतो.
आरक्षणाचा प्रश्न निघालाच या ठिकाणी अपेक्षित होतं ते. काल जो उच्च न्यायालयानं निर्णय दिलेला आहे या निर्णयाचं विश्लेषण तुम्ही कसं कराल? सम धनगर जमातीला न्याय मिळणं अपेक्षित होतं, मात्र कुठेतरी उपराटा न्याय देण्यात आलेला आहे, अशी प्रतिक्रिया जी आहे ती या सर्व समाजामध्ये उमटताना दिसते.
कालचा कोर्टाचा निकाल म्हणजे दैवदुर्विलास आहे धनगर समाजाचा. धनगर समाजाच्या प्रगतीला कोंडीत पकडण्याचा किंवा खंडित करण्याचा तो प्रकार झालेला आहे. कोर्टाच्या निकालाच्या वरती आपण म्हणतो की आपण बोलायला नाही पाहिजे, त्याच्यावर आक्षेप नाही घ्यायला पाहिजे, परंतु फार पूर्वीपासून चालत आलेली एक म्हण आहे की न्यायदेवता ही आंधळी असते. मी ह्याच्या पुढं जाऊन असं म्हणेल की नुसतीच आंधळी नाही, ती बहिरी पण आणि मुकी पण आहे. कारण नि अतिशय स्वच्छ, सुंदर आणि ढिगभर पुरावे सरकारने सॉरी आपल्या याचिकाकर्त्यांनी कोर्टासमोर मांडले होते. कोर्टाने संपूर्ण दिवसभराचं जे प त्याचं दिवसभरामध्ये जे वाचन केलं त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींचा वापर केला आहे. जे एकोणीसशे म्हणजे जुन्या सेन्सस एकोणीसशे एकतीसपासून त्याच्या आले आधी आधीपासून अठराव्या शतकापासून एकोणीसाव्या शतकातले उल्लेख धनगरच आहेत, कुठेही डचा उल्लेख नाही. आणि एकोणीसशे एकतीसच्या एकोणीसशे एक्कावन्नच्या सेन्ससमध्ये देखील धनगरच आहेत. आणि काका कालेलकरच्या आयोगानंतरच कसं एकूण मध्येच धनगड आलं, तर ह्या सगळ्या गोष्टींचे पुरावे न्यायाच्याकर्त्याने दिलेले आहेत. आणि ज्या लोकांनी आपला स्वार्थ साधून धनगराच्याच लोकांनी धनगडचे सर्टिफिकेट काढले होते त्याही लोकांनी आपले व्हॅलिडिटी परत केलेली होती किंवा त्याचे प्रतिज्ञापत्र दिले होते. औरंगाबाद जिल्ह्यातल्या औरंगाबादपासून काही अंतरावरती असलेल्या बाबरा नावाच्या गावामधल्या खिलारे आणि पाल्लाळ या कुटुंबियांनी जी व्हॅलिडिटी काढली होती धनगडची, ती देखील त्यांनी त्यांच्या वंशजांनी लेखी प्रतिज्ञापत्र दिले की आम्ही मूळचे धनगरच आहोत, हे आम्ही आमच्या स्वार्थापोटी ओव्हर काय म्हणा त्याला चुकीच्या पद्धतीनं खाडाखोड करून काढलेले आहेत म्हणून. तरी देखील कोर्टाने, आणि ह्याचा उल्लेख कोर्टाने केला आहे वाचनामध्ये, तरी पण कोर्टाने जाणून बुजून म्हणजे कोर्टाने असं करायला पाहिजे होतं, आम्हाला अपेक्षित असं होतं, ठीक आहे तुम्ही आरक्षण नाही देऊ द्यायचा तुम्हाला अधिकार नाही असं कोर्टाचं म्हणणं आहे, पण तुम्ही कोर्टाने असं म्हणायला पाहिजे होतं की या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने दिलेल्या प्रतिज्ञापत्राप्रमाणे आणि याचिकाकर्त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कुठेही धनगर जमात अस्तित्वात नाही, जे आहेत ते धनगर आहेत, यावर शासनाने निर्णय करावा.
उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर धनगर जमात जे आहे ते हताश झालेले दिसते. या सर्व नकारात्मक पार्श्वभूमीवरती धनगर जमातीनं आपली लढाई आता कोणत्या दिशेतून पुढे नेली पाहिजे?
धनगर जमातीनं आता पहिलं म्हणजे एकजूट दाखवली पाहिजे. मराठा समाजाच्या आदर्श या निमित्तानं धनगर समाजाने घेतला पाहिजे. तिथं कुणीही एकामेकाच्या बरोबर स्पर्धा करत नाही. एक एका माणसाचा आदेश येतो, रात्रीत उठून लोक कामाला लागतात आणि जो आदेश आहे तो तंतोतंत पाळतात. कुणीही नेतृत्वाची स्पर्धा करत नाही. त्यामुळं धनगर समाजाला आता त्याच पद्धतीनं पुढं जावं लागेल. धनगर समाजाची जी नाव असलेली जी माणसं आहेत किंवा नेते मंडळी आहेत त्यांनी आता आपला युगो सोडला पाहिजे, एकामेकातलं भांडण मिटवलं पाहिजे. आणि हे जर ते करत नसतील तर समाजाने आता ह्या सगळ्या नेते मंडळीला एका जागेवर बसवलं पाहिजे आणि एकच आवाज निघाला पाहिजे आणि एकाच आवाजाने आरक्षणाची मागणी झाली पाहिजे. मग ती ही सत्ताधारी मंडळी देत नाहीत तर ह्यांना भाग पाडलं पाहिजे. जसं तुम्हाला सांगतो, त्या जरांगेंच्या आंदोलनाचा दबाव सरकारवर येतो, दहा दहा मिनिटाला सरकार अधिसूचना काढतंय काय, मसुदा तयार करतंय काय, आणि मग ही सगळं ताकदीच्या जोरावर झालेलं आहे. त्यामुळे सरकार घाबरतंय. तसं धनगर समाज बी मग दोन कोट लोकांचा सम समाज आहे आणि त्यातला एक टक्का बी रस्त्यावर येत नाही. जर त्यातली धनगर समाजातली अशी पन्नास टक्के जरी लोक रस्त्यावर आली तरी बी मराठा समाजात इतकं प्रखर आंदोलन होईल आणि मग निश्चितपणे या पक्षांना वाटेल की काय नाही, या धनगरांसुद्धा मार्गी लावलं पाहिजे. आणि मग तुम्हाला सांगतो, आता कोर्ट जर म्हणत असेल की आम्हाला अधिकार नाही, तर मग आता ही प्रश्न आला तो विधिमंडळाचा आला, त्याच्यानंतर संसदेचा आला. संसदेमध्ये प प्रतिनिधित्व करणारं कोण नाही. विधिमंडळात हाताच्या बोटावर मोजण्यासारखे कधी आता तरी एकच आमदार आहे, काही सात आठ आमदार काही वेळेला होते, यांचाही प्रभाव त्या ठिकाणी पडत नाही. आणि मग ही संख्या वाढवण्यासाठी एकजूट महत्त्वाची. आणि म्हणून काय या यापुढं धनगर समाजातली जी तळमळ काम करणारे कार्यकर्ते आहेत, तुम्ही आहात त्यामध्ये सगळे आहेत, डॉक्टर आहेत, डॉक्टर हे आमच्या विठ्ठलभाऊसारखे डॉक्टर शेळकेंसारखे आहेत, बारा बाळासाहेब टकल्यांसारखे अनेक कार्यकर्ते आहेत की रात्रीच रात्री झोपले नाहीत मंडळी, निकाल ऐकल्यानंतर रात्रभर झोपले नाहीत. आमच्या डॉक्टरांना मी रात्री तीन वाजता फोन केला तर ते जागेच होते, काय झोप लागेना म्हणून. इतका भयानक हताश लोक झालेले आहेत. मला सांगायचं काय की उदाहरण म्हणून त्यांचं सांगितलं, अशीच परिस्थिती संपूर्ण राज्यामध्ये आहे. आणि म्हणून आता काही न करता सगळ्या धनगर समाजाने एकत्र आलं पाहिजे. वेगवेगळे आंदोलनं नाही झाले पाहिजेत. म्हसवडला एखादं उपोषण चालू असेल तर लगेच दुसरा इकडून मोर्चा निघाला असं नाही होता, पण एक आंदोलन आणि त्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर अंमल झाला पाहिजे. निश्चित सरकारवर दबाव येईल आणि हंड्रेड अँड वन पर्सेंट आशा करायला हरकत नाही की सरकार ती जी धनगड आणि धनगर यामध्ये जी अक्षराचा घोटाळा झालेला आहे त्याची दुरुस्तीचा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवील. आणि मग केंद्र सरकारपाशी आज तरी निदान असं वेळ होती की केंद्रात बी भाजप प्रणित सरकार, भाजपचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये बी भाजप प्रणित सरकार आहे. खरं तर ही सुवर्ण संधी होती, नामी संधी होती, कोणाकडे कोणी बोट करायची संधी नव्हती. पण अजूनही वेळ गेली नाही, अजून लोकसभेची आचारसंहिता लागायची आणि विधानसभा पुढं आहे, तरी ह्यांनी दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवायला पाहिजे तात्काळ केंद्र सरकारकडं.
दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस यांनी धनगर जमातीला आश्वासन दिलं होतं. सोलापूरच्या सभेमध्ये पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं. आज राज्यात बी जे पीचं सरकार आहे, केंद्रात बी जे पीचं सरकार आहे. आपल्याला आश्वासन दिलं होतं, वचन दिलं होतं, तरी देखील सरकार न्यायालयामध्ये आपली बाजू मांडण्यामध्ये कमी पडलेलं आहे. दहा वर्ष होऊन गेली, पहिली कॅबिनेट ही संपली, तरी देखील आपल्याला एस टीचं आरक्षण मिळालं नाही. शेवटी आपल्या पदरी अपयश आलेलं आहे. आता आपण यापुढील काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहावं की नाही?
भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं उभा राहू नये अशी सा सर्व लोकांची भावना झालेली आहे. कारण का की यांचं सरकार होतं, भारतीय जनता पार्टीनं प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे, दोन तीन प्रतिज्ञापत्र दिलेले आहेत, ही चांगली जमेची बाजू आहे, त्यांचा त्या बाबतीत आपण आभार मानतो किंवा त्यांनी तसं काम केलेलं आहे. किंवा विद्यापीठाचं नामांतर देखील त्यांनी केलं आहे, चांगल्या गोष्टीचा निश्चितपणे आपण उल्लेख करू. पण आरक्षणाच्या संदर्भामध्ये कायम आदिवासींच्या दबावाखाली भारतीय जनता पार्टी राहिली आणि या पाठीमागं राष्ट्रवादीचं तर नावच काढू नका. राष्ट्रवादीचं तर माणूस शरद पवार खुद्द आदिवासींचा अतिशय जवळचा संबंध आहे त्यांचं. इथं आपले प मागच्या सप्टेंबरमध्ये आपले बाळासाहेब दोडतले आणि इतर मंडळी ज्यावेळेला उपोषणाला बसली होती, उपोषणाचा नववा दहावा दिवस होता. एक ऑक्टोबरला शरद पवार जुन्नरला आदिवासीचा मेळावा घेतलाय आणि तिथं आदिवासींच्या मेळाव्यामध्ये शरद पवारांनी सांगितलं की आदिवासींच्या हक्कासाठी शरद पवार रात्रीचं उठून कुठं बी येईल. मला काय म्हणायचं आहे, पवारांना धनगरांना आरक्षण द्यायचं नाही म्हणून राष्ट्रवादी आपल्याजवळ म्हणजे त्यांचा जो पक्ष आहे तो नाही. आता हे एकनाथ शिंदे आले, त्यांचा एक कार्यकर्ता जानकर नावाचा आपल्याला माहीत आहे, शंकरराव जानकर, त्यांच्या माध्यमातून ठाण्याला मोठा मेळावा घेतला, योगेश जानकर खूप मोठा मेळावा, त्यांनी तिथं सांगितलं की काय तात्काळ आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ.
योगेश जाने.
तिथनं पुढं दोन अडीच वर्ष गेली, काहीही केलं नाही एकनाथ शिंदेने. म्हणजे शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना बी काय करत नाही. उद्धव साहेबांच्याकडे पण आम्ही स्वतः होतो, आमच्या म्हणजे त्यांच्याबरोबर शिष्टमंडळ जाऊन भेटी घेतल्या होत्या, त्यांनीही केलं नाही. काँग्रेस तर पहिल्यापासून आपल्या विरोधातच आहे, अगदी यशवंतराव चव्हाणांपासूनच्या सगळ्या नेते मंडळीने आपल्याला फसवलेलंच आहे.
आणि मग राहता राहायला पक्ष कोणता? महाराष्ट्रातले सगळेच प्रश्न पक्ष आहेत हे प्रस्थापित, राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी, इंदिरा काँग्रेस, परत शिवसेना, दोन्ही शिवसेना, हे सगळ्यांना धनगरांना आरक्षण द्यायचं नाही. आणि त्यामुळं आपली कोंडी धनगर समाजाची खूप झालेली आहे. एकमेव आशा होती कोर्टाची, त्या कोर्टाने पण काल नाराज केलेला आहे. त्यामुळं आता ह्या बाबतीमध्ये पुढची दिशा काय यासाठी कोर्टाची एक दोन दिवसामध्ये प्रत येईल, त्या प्रतीचा सर्वांकष अर्थ लावून पुढं काय करायचं तर ते निश्चितपणे सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून ठरवतील. त्यामध्ये रिव्ह्यू करायची का सर्वोच्च न्यायालयात जायचं तेही बसून ठरवलं जाईल. आणि पण काय, एक दिवस उगवणार, एक दिवस उगवणार आणि धनगर समाज अनुसूचित जमातीच्या आरक्षणामध्ये असणार, त्यांची लेकरं बाळं आणि धनगरांची आमदार चोवीस होणार.
एक दिवस धनगरांचा उगवणार आणि धनगर एस टी आरक्षणामध्ये असणार असं या ठिकाणी या पुरस्काराला माझ्या जाहीर झाल्यानंतर उत्तर देताना माननीय श्री शिवाजीराव बंडगर सर यांनी सांगितलेलं. यानंतर आपण माननीय श्री रामचंद्र खांडेकर उर्फ दाजी, ज्यांना आपण प्रेमानं सर्वजण दाजी म्हणतो, त्यांची प्रतिक्रिया घेऊयात, कारण त्यांना देखील हा राज्यस्तरीय पुरस्कार जो आहे तो जाहीर झालेला आहे. दाजी, गेल्या अनेक वर्षांच्यापासून तुम्ही समाजकार्यामध्ये हिरिरीनं सहभागी होतात. आपल्या कार्याची दखल घेऊन आपल्याला राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
हा पुरस्कार साहित्य क्षेत्रातील बुद्धिवाद यांनी दिलेला आहे, त्याबद्दल पहिल्यांदा पुन्हा अतिशय आनंदाने अभिमान वाटतो आहे. आदिवासी साहित्य संमेलन आहे असो कसं का असे नाही, परंतु अशा व्यासपीठानं अशा माणसांनी आम्हाला आमच्यासारख्या सामान्य ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या कार्यकर्त्याला एक प्रोत्साहन देण्यासाठी जे साही दिलेलं आहे पारितोषिक, त्याबद्दल मी माननीय अभिमन्यू टकले साहेब यांचं आभार मानतो.
तुमचं जे जीवनकार्य आहे त्याकडं पाहिलं असता तुम्ही धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीच्या लढाईमध्ये सातत्यानं सहभागी झालात, रस्त्यावरती उतरून अनेक आंदोलनं आपण केलेले आहेत. पण काल जो न्यायालयाचा निकाल आला त्यानंतर तुम्ही असं म्हणालात की मला खूप मोठा धक्का बसलेला आहे. का धक्का बसला तुम्हाला?
काय धक्का म्हणजे काय की असं वाटतं कधी कधी हे काय कशासाठी जगतो आहे आपण, काय आता काय पुढं सगळं असं अंधार दिसतो, पुढं भिंत दिसते, काय मार्ग दिसायला तयार नाही. राजकीय क्षेत्रामध्ये असेल न्याय, आता न्याय न्यायालयावर विश्वास होता काहीतरी न्याय मिळेल, तिथंही आहे. रा राजकारणात तर आत्ताच बंडगर सर सांगितल्याप्रमाणे कोणताही पक्ष देत नाही, मदत करत नाही धनगरांना. तर आता काय करायचं, अतिशय वाईट अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. परंतु याही परिस्थितीमध्ये या ओबीसीच्या लढ्यामध्ये सामील होऊन काहीतरी करणं अत्यंत आवश्यक आहे.
काय केलं पाहिजे? का धनगरांच्या वरती अन्याय केला जातोय असं आपल्याला वाटतंय? राजकीय इच्छाशक्ती ज्या आहेत त्या इच्छाशक्तीचा अभाव दिसून येतोय सगळीकडं.
एक आहे की या राज्यातला मराठा समाजाची नेतृत्वाना आपल्यानंतरची जात लोकसंख्येनं दोन नंबरची असल्यामुळे हे जर जागे झाले, हे जर शहाणे झाले तर ते कुणालाही शहाणे होऊ देत नाहीत, कुणालाही आर्थिकदृष्ट्या संपन्न होऊ देत नाहीत, शेतकऱ्याला नाही, कुणाला नाही, मग ते धनगराला तर अजिबातच नाही. त्यांचं काय असेल, काय वाकडं केलं आम्ही माहीत नाही, परंतु आत्तापर्यंत तर काँग्रेसच्या पाठीमागं धनगर समाज होता. असं असताना सुद्धा जा जाणून बुजून इथून परत आम्हाला कळलं नाही, आम्ही भोळी बाबडी माणसं, आम्ही साधी भोळी माणसं धनगर, आणि ह्या आमच्या साधे भोळेपणाचा म्हणजे वापर करून आत्तापर्यंत राबवलेला आहे. परंतु आता आमची मुलं आता शिकली सवरली, थोडं व्हायला आले, थोडं समाजात काय चाललं आहे, काय होतं आहे, अन्याय व्हायला लागला हे लक्षात आल्यानंतर न्याय मागण्यासाठी आता या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे.
यापुढील जे आंदोलन होणार आहे धनगर जमातीचं, त्या आंदोलनामध्ये देखील तुम्ही सहभागी असणार आहे आम्हाला ठाऊक आहे. आंदोलनाची दिशा सर्वसाधारणपणे काय असावी? राजकीय आंदोलनाची असेल, सामाजिक आंदोलनाची असेल किंवा आपली मतपेटीची जी लढाई आहे जी आता सुरू झालेली आहे दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर, कशा पद्धतीनं आपण समाजाला मार्गदर्शन करताय?
आता सामाजिक असेल, आर्थिक विषय सोडून मतपेटीच्याद्वारेच या राज्यकर्त्यांना ठिकाणावर आणणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी धनगर समाजानं एकत्र येणं आणि एकत्र येऊन सर्वांना एका लाईनीत उभा करून, एका छडी मारून एका लाईनीत एकाच्या पाठीमाग, जसं मेंढरू एक मेंढी जाते त्याच्यामागं सगळी मेंढरं जातात म्हणतात, परंतु मेंढ धनगर जात नाहीत, हे घालवले पाहिजेत काहीतरी करून. अशा पद्धतीनं काय केलं पाहिजे. आणि हे नेते आहेत, या नेत्यांना सामान्य माणसानी तो नाही, आताच एक मनोज जरांगेसारखा सामान्य ग्रामीण भागातला साधा माणूस, अशिक्षित असणारा कमी शिकले माणूस आज या मराठा समाज जागृत केला, तसं एखादं नेतृत्व तयार होईल, त्याच्या पाठीमागे संपूर्ण समाज जाईल. आणि या लोकसभेला आणि या विधानसभेला कुणाला काय करायचं, त्या विधानसभेच्या लोकसभेच्या अगोदर आम्ही हा निर्णय घ्यायला या राज्यातून राज्यातल्या लोकांना एकत्र करून घ्यायला लावणार आहे. आणि कुणा काय करायचं एक साध सा साधक बाधक विचार करून सर्वांच्या विचारानं कुठल्या पक्षाला मदत करायची आहे हे ठरवायचं. आणि त्याचा आम्ही दोन हजार चौदाला ठरवूनच लोकसभेला, आता मी काँग्रेसचा माणूस होतो, परंतु जातीसाठी समाजासाठी म्हणून दोन हजार चौदाला बारामतीच्या तिथं ठरल्यानंतर महाराष्ट्राचं धोरण ठरल्यानंतर भाजपला मदत केली, भाजपचं सरकार आणलं, दहा वर्ष आम्ही आणलं. अशा पद्धतीनं करूनसुद्धा हे भाजपचं सरकार या पद्धतीने या पद्धतीनं आज काल आम्हाला या आरक्षणाच्या संदर्भामध्ये पाक पाक आमचं सत्यानाश करून टाकलेलं आहे. वाटोळ आमचं अतिशय वाईट अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अंधार अंधार वाटायला आलेला आहे. आणि परंतु अंधार अंधार म्हणून आम्ही थांबणार नाही ही आम्ही आता ठरवून टाकलेलं आहे.
म्हणजे मतपेटीची लढाई जिंकण्यासाठी आपण सज्ज.
हो, प आम्ही आता मतपेटीचीच लढाई जिंकणार, कारण बा बाकीचाचा उपयोग नाही आता. आता सामाजिक नाही ना, राजकीय आहे मध्ये तर काय करणार आहे नुसतं. आणि न्यायालयावर तर विश्वास उडायला. आता यांनी न्यायालयानं सांगितलं तुम्ही जावा राष्ट्रपतीकडे आणि संसदेकडं. आता कोण आहे संसदेत? एक धनगर नाही, काय करणार आहे, कुठं जाणार आहे संसदेमध्ये कोण? आता संसदेत कसे घालायचे, लो विधानसभेत कसे घालवायचे हे ठरवून मग त्या पद्धतीनं लढाई लढायची अशी डोक्यात आहे.
तर हे होते माननीय श्री रामचंद्र खांडेकर, आपल्या सर्वांचे लाडके दाजी, जे सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातले आहेत, प्रॉपर मोहोळ शहरामध्ये राहतात. आणि माननीय श्री शिवाजीराव बंडगर सर हे करमाळा तालुक्यातले आहेत. या दोघांनाही आपल्या सर्वांच्या वतीनं, महाराष्ट्रातील आणि देशभरातील सकल समाज बांधवांच्या वतीनं मी पुन्हा एकदा पुरस्कार मिळाल्याबद्दल या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.